नमस्कार मंडळी, CLOUDMARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री आवास योजनेविषयीची माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर आता नवीन आलेला केंद्र मंत्रालयाद्वारे जो अपडेट आहे तो आपण घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, जिचं नाव आहे प्रधानमंत्री आवास योजना. मित्रांनो, प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. आता ग्रामीण भागात राहणाऱ्या उर्वरित पात्र नागरिकांना सुद्धा या योजनेद्वारे पक्की घरे मिळू शकणार आहेत. मित्रांनो, यासाठीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कुठे अर्ज करायचा आहे, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, आजही देशामध्ये असे अनेक नागरिक आहेत ज्यांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे स्वतःचे घर बांधता येत नाही. तसेच त्यांची जी जुनी पुराणी घरं आहेत त्यांची सुद्धा त्यांना दुरुस्ती करता येत नाही. अशा सर्व नागरिकांसाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री आवास योजना आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंधरा मध्ये सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या घराची दुरुस्ती करता येते किंवा त्यांना जर नवीन घर बांधायचे असेल तर त्यासाठी सरकारकडून त्यांना आर्थिक मदतही दिली जाते. मित्रांनो, ही आर्थिक मदत मैदानी भागासाठी म्हणजे सपाट भागासाठी एक लाख वीस हजार रुपये असते, तर डोंगराळ भागासाठी ही अमाऊंट एक लाख तीस हजार एवढी होते. मित्रांनो, यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. ती वेबसाईट आहे P M A Y G dot N I C dot in. मित्रांनो, ही अधिकृत वेबसाईट आहे ग्रामीण आवास योजनेची. तुम्ही यावरती जाऊन तुमचा फॉर्म भरू शकता, अप्लाय करू शकता. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दुर्बल घटकातील लोकांना पक्के घर बांधण्यासाठी दिलेली रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात हस्तांतरित केली जाणार आहे. मित्रांनो, या योजनेची डिटेल्स म्हणजे ज्याला आपण माहितीपत्रक आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये देतो ते माहितीपत्रक बघूयात. त्याचबरोबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हे दिलेलं आहे. मित्रांनो, माहितीपत्रक बघूयात. या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना. या योजनेसाठीचा विभाग आहे ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार. मित्रांनो, या योजनेचा प्रारंभ दोन हजार पंधरा या वर्षी झाला होता. मित्रांनो, या योजनेचा उद्देश आहे सर्व असहाय्य कुटुंबांना घर देणे. योजनेचा प्रकार आहे केंद्र सरकारने ही योजना चालवलेली आहे. लाभार्थ्यांची निवड ही एस ई सी सी दोन हजार अकरा बेनिफिशियरी याच्या माध्यमातून होते आणि तुमच्या अनुदानाची रक्कम ही एक लाख वीस हजार एवढी असते.
मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामध्ये ही योजना सुरू आहे, लागू होते. मित्रांनो, या योजनेअंतर्गत आपल्या महाराष्ट्रातील सर्व जिल्हे येतात, सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना लागू आहे. प्रधानमंत्री आवास योजनेची वेबसाईट मी आधी सांगितली आहे, परत एकदा सांगते, P M A Y G dot N I C dot in या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचे फॉर्म भरू शकता. या योजनेसाठी कोण लाभार्थी असू शकतो किंवा कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतो, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, कोणत्याही जाती किंवा धर्माच्या महिला, मध्यम वर्ग एक, मध्यम वर्ग दोन, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि त्याचबरोबर कमी उत्पन्न असलेले लोक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच या योजनेचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी या योजनेमध्ये फॉर्म भरून टाकावे ही विनंती. मित्रांनो, फक्त याच्या काही पात्रता आहेत, म्हणजे काही अटी आहेत, त्या कोणत्या, तर अर्जदाराच्या नावावर देशात कुठेही पक्के घर नसावे, म्हणजे तुम्ही आता हे जे घर बांधणार आहात ते नवीन असावं. अर्जदार दारिद्र्य रेषेखालील बी पी एल कार्ड धारक असावा किंवा त्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे तीन लाख ते सहा लाख दरम्यान असावे. मित्रांनो, अर्जदार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील म्हणजे एल आय जी, कमी उत्पन्न गटातील किंवा दारिद्र्य रेषेखाली जगणारा असणे अनिवार्य आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत फक्त एका बांधकामाला परवानगी दिली जाणार आहे, एकापेक्षा जास्त बांधकामं तुम्ही करू शकणार नाहीत एकाच नावावरती. मित्रांनो, आता महत्त्वाचा भाग आहे, यासाठी लागणारी कागदपत्रे बघूयात. मित्रांनो, यासाठी आतापर्यंत आपण ज्या योजना बघितल्या आहेत त्यापेक्षा फार कमी डॉक्युमेंट्स या योजनेअंतर्गत लागणार आहेत. यासाठी लागणार आहे आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, घर नसल्याचं प्रतिज्ञापत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, ओळखपत्र, जात प्रमाणपत्र, मतदार ओळखपत्र आणि या योजनेचा अर्ज. त्याचबरोबर तुमचे पासपोर्ट साईजचे फोटो सुद्धा तुम्हा-, तुम्ही जवळ ठेवावे. मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे या योजनेचा फॉर्म भरता वेळेस. तर मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन अर्ज करत असताना जर काही प्रॉब्लेम आला तर मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करणं सुद्धा आवश्यक आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आप-, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका, कारण त्यांनाही या योजनेचा लाभ घेता आला पाहिजे. जी आर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे या योजनेअंतर्गतचा, तो एकदा तुम्ही व्यवस्थित वाचावा. पूर्ण जी आर मराठीमध्ये आहे, व्यवस्थित आहे, तुम्ही एकदा तो व्यवस्थित वाचावा. जर त्यामध्ये काही प्रॉब्लेम आला तर मला नक्की कमेंट करा. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. CLOUDMARATHI.